नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये मी तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुखदा ही सार्थकला समजवण्याचा खूप प्रयत्न करत असते. सुखदा सार्थकला बोलते की अरे सार्थक, तुझं ज्या व्यक्तीवर अगदी जीवापाड प्रेम आहे आणि त्या व्यक्तीचं सुद्धा अगदी तुझ्यावर जीवापाड प्रेम आहे, मग मला सांग ती व्यक्ती तुला अशी न भेटता इथून निघून गेली असती का? असे पण आता सुखदा सार्थकला सांगते. जवळ अण्णासुद्धा उभे असतात. त्यानंतर सार्थक आता या अण्णांना सॉरी असं बोलतो आणि बोलतो की बाबा, तुम्हाला जर आनंदी असल्याचं काही कळलं तर प्लीज मला सांगा. आता सार्थकचा चेहरा खूप इमोशनल झालेला असतो. इकडे आनंदी सर्व काही सार्थकचं बोलणं ऐकत असते. आनंदीला खूप वाईट वाटत असते. मनोज, लीना, मालती सर्वजण तेथेच उभे असतात. त्यानंतर आता सुखदा सार्थकचा हात धरून त्याला घराबाहेर घेऊन जाते. तर आता ही थोडीशी साईडला लपून बसलेली आनंदी लगेच अजून थोडीशी तिकडे जाते आणि लपून बसते. आता सार्थक अगदी जड पावलाने ह्या आनंदीच्या घराच्या बाहेर जातो. इकडे आता ही आनंदी लगेच सार्थक गेल्यानंतर आपल्या आई अण्णांकडे येते आणि बोलते की आई अण्णा, तुम्ही सार्थक सरांना काय सांगितलं? त्यावर मनोज बोलतो की अगं आनंदी, काय सांगायचं होतं गं आम्ही सार्थक सरांना? अगं त्यांनी तुला बघितलं आणि काय उत्तर द्यायचं सांग ना तूच आम्हाला, असे पण आता हा मनोज आपल्या बहिणीला बोलतो. त्यानंतर इकडे अण्णा या आनंदीला बोलतात की अगं आनंदी, तू त्या दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये कशाला गेली होती? त्यावर आता इकडे ही आनंदी बोलते की अहो अण्णा, मी तेथून चालले होते त्यावेळी शकूने मला बघितलं आणि शकूने मला ती दहीहंडी फोडण्यासाठी आग्रह केला, असे पण ही आनंदी आपल्या अण्णांना बोलते. त्यावर ही मालतीसुद्धा या आनंदीवर भडकते आणि बोलते की अगं आज सार्थक सर होते म्हणून तू वाचलीस, ते जर नसते तर तू खाली पडली असती, काय होऊन बसलं असतं याची तुला जाणीव आहे का? असे पण ही मालती आपल्या मुलीला बोलते. त्यानंतर इकडे ही आनंदी बोलते की आई तू काळजी करू नको, अगं मी ह्या अपघातातून वाचले ना, आता कशाला तू टेन्शन घेतेस. आता मालती खूप रडत असते. त्यानंतर इकडे ही आनंदी बोलते की आई व अण्णा, मी थोड्या वेगळ्याच टेन्शनमध्ये आहे, कारण मला सार्थक सरांनी बघितलं आहे, त्यामुळेच ते इथे आले असल्याचे आनंदी ही आपल्या आईबाबांना सांगते. त्यानंतर ही लीना बोलते की अगं आनंदी, तुला सार्थक सरांनी तर बघितलेलं आहे, मग तुला काय प्रॉब्लेम आहे सार्थक सरांसमोर जायला? आणि एक आपल्यासमोर अयोग्य आणि योग्य असे दोन पर्याय माणसापुढे असतात, आता त्यापैकी आपण अयोग्य पर्याय का निवडायचा तू सांग ना मला, असे पण ही लीना या आनंदीला समजवण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर लीना बोलते की अगं आनंदी, मला तर वाटतं की तू आता सार्थक सरांसमोर जायला काही हरकत नाही. त्यावर आनंदी बोलते की वहिनी, मी कसं जाऊ सार्थक सरांसमोर, कारण आता सार्थक सरांचं आणि सुखदाचं लग्न होणार आहे. त्यावर आता इकडे मनोज बोलतो की मला सांग आनंदी, तू जर इथे असती तर सार्थक सरांनी सुखदाशी लग्न करायला होकार तरी दिला असता का? मनोज या आनंदीला बोलतो की अजूनही सार्थक सरांचं तुझ्यावर तितकंच प्रेम आहे, मग तुला काय हरकत आहे सार्थक सरांशी पुन्हा लग्न करायला? त्यावर आनंदी मनोजला बोलते की नाही मनोज, मी हा विषय इथे स्टॉप केलेला आहे, मला नाही जायचंय सार्थक सरांसमोर. अण्णा या आनंदीला बोलतात की मला एक बोलायचं आनंदी, अगं सार्थक सरांचा आणि तुझा संसार अगदी सुरळीत चालू होता, मग तू त्यांना सोडून अशी का निघून गेली, असे पण अण्णा या आनंदीला बोलतात. आनंदी ही रागारागच निघून जाते. तर मालती बोलते की जाऊ द्या, तिला जर एकांतात राहावंसं वाटतं तर कशाला तिच्यावर जबरदस्ती करताय. आता सर्वजण आनंदीकडे बघत राहतात. सार्थक हा इकडे आपल्या घरी आलेला असतो, परंतु सार्थक जेव्हा एकांतात असतो तेव्हा सार्थकला त्या दहीहंडीमध्ये आनंदीला आपण कशा प्रकारे अलगद झेललं होतं हे सर्व क्षण ह्या सार्थकच्या डोळ्यासमोर येतात आणि सार्थक त्यामुळे खूप इमोशनल होतो. तेवढ्यामध्ये तिथे आदर्श येतो. तर आदर्श या सार्थकला बोलतो की अरे दादा, तो तुला भास असेल आनंदी आल्याचा, आनंदी काही नाही आली. त्यावर आता सार्थक बोलतो की काय बोलतो भाई तू, अरे इतके दिवस झाले मी कधी असं बोललो का की आनंदी आली, मी स्वतःच्या डोळ्यांनी प्रत्यक्ष बघितलं, असे पण आता सार्थक या आदर्शला सांगतो. नंतर आदर्श या सार्थकला सांगतो की हे बघ सार्थक, मला तुला अजून एक गोष्ट सांगायची. अरे जी गोष्ट आपल्याला मनापासून लागते ना ती गोष्ट कधीच आपल्याला मिळत नाही, हे खूप जगामध्ये असं काही व्यक्तींना होतंय, असे पण आता सार्थकला हा आदर्श सांगतो. नंतर हा आदर्श सार्थकला बोलतो की अरे सार्थक, एक दुसरीच मुलगी होती ती आणि त्या मुलीच्या चेहऱ्यामध्ये तुला आनंदीचा चेहरा दिसला, त्यामुळे तो तुला भास झालाय, असे पण आदर्श या सार्थकला सांगतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आदर्श सार्थकला सांगतो की हे बघ सार्थक, अरे ज्या मुलीचं तुझ्यावर एवढं प्रेम होतं ती मुलगी तुला सोडून गेली आणि तरीसुद्धा ती बिचारी सुखदा तुझ्यावर एवढं प्रेम करते, एवढं पचवणं काही सोपं नाही सार्थक, असे पण आदर्श या सार्थकला सांगतो. त्यानंतर आता हा आदर्श या सार्थकला सांगतो की मला फक्त तुला एवढंच सांगायचं आहे की ही जी काही भूतकाळाची तुझ्या चेहऱ्यावर किंवा तुझ्या डोळ्यावर सावली आहे ना तेवढी तू प्लीज काढून टाक, असे पण आदर्श सार्थकला सांगतो आणि रूममध्ये निघून जातो. दुसरीकडे आनंदी ही घराच्या चौपाळ्यावरती बसलेली असते. तेव्हा आनंदी ही आपल्या मनाशी बोलते की मी सार्थक सरांपासून एवढी लांब का जाते, सार्थक सर मला नको का आहेत, याचं कारण मी अजूनपर्यंत कुणाला सांगितलेलं नाही आहे, फक्त त्यांच्या आईला मी नको आहे आणि हे जर सार्थक सरांना कळलं तर सार्थक सर त्यांच्या आईवर किती चिडतील, असे पण ही आनंदी आपल्या मनाशी बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता हे अण्णा तिथे येतात. तर अण्णा ह्या आनंदीला बोलतात की आनंदी काय निर्णय घेतला, त्यावर आनंदी बोलते की हे बघा अण्णा, आता जो काही निर्णय घेतलेला आहे तो मला स्वतःलाच घ्यायचा आहे, त्यामुळे आता मला माझ्या पावलांनी माझ्या वाटेवरून चालावंच लागेल, असे पण आनंदी हे अण्णांना सांगते. त्यावर अण्णा बोलतात की मग तू आमचं काही ऐकणार नाहीस का, तर आनंदी खाली बघू लागते. त्यानंतर ही आनंदी बोलते की हे बघा अण्णा, मी जर इथे राहिले तर सुखदाला कळेल, सार्थक सरांना कळेल, मग ते मला कुठेही जाऊन देणार नाही, त्यामुळे मी माझ्या आश्रमामध्येच राहिलेली बरी, असे पण ही आनंदी आता अण्णांना सांगते. त्यावर अण्णा बोलतात की हो आनंदी, आता तू मोठी झाली आहे, त्यामुळे आता तुझा निर्णय तूच घेतेस, असे अण्णा या आनंदीला बोलतात. त्यावर आनंदी लगेच अण्णांच्या मिठीमध्ये पडते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सार्थकला आता आनंदीची आठवण येत असते. सार्थक चांगलाच इमोशनल झालेला असतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता सुखदा सार्थकच्या जवळ येऊन बसते. तर आता सुखदा सार्थकला बोलते की सार्थक, आज चांगलीच धावपळ झाली असेल ना आनंदीला दिवसभर शोधायला. त्यानंतर सार्थक या सुखदाला बोलतो की Sukhada, I am really sorry, कारण मी खूप हर्ट झालो आहे आनंदीमुळे, असे पण आता हा सार्थक या सुखदाला बोलतो. त्यावर सुखदा बोलते की नाही रे सार्थक, तुला माझी एवढी काळजी वाटते यातच मला खूप अभिमान वाटतो. सार्थक या सुखदाला बोलतो की जर आनंदी माझ्या आयुष्यात पुन्हा आली तर सुखदा तुझ्या प्रेमाचं काय होणार? तर आता ही सुखदा बोलते की नाही, जरी पण आनंदी आली ना तरी मी आनंदीच राहील, कारण तुला जो आनंद होणार आहे ना तो माझ्यासाठी सर्वात मोठा आनंद आहे, असे पण सुखदा या सार्थकला बोलते. त्यावर सार्थक बोलतो की प्लीज सुखदा, तू एवढं प्रेम माझ्यावर करू नकोस. आता ही सुखदा बोलते की नाही सार्थक, मला तुझ्यावर किती प्रेम करणं ते जास्त महत्त्वाचं राहिलेलं नाही, आता ते माझ्या हातात पण राहिलेलं नाही आहे, त्यामुळे मी तुझ्यावर एवढं जीवापाड प्रेम करते, असे पण आता ही सुखदा सार्थकला सांगते. त्यावर सार्थक बोलतो की हे बघ सुखदा, माझ्या हृदयामध्ये आनंदीची जी जागा आहे ना ती अजूनही तशीच आहे, त्यामुळे आता मी तुला काय सांगू शकणार, असे सार्थक या सुखदाला बोलतो. त्यावर आता सुखदा ही सार्थकच्या मिठीमध्ये पडते. आता दुसऱ्या दिवशी सुखदा आणि सार्थक दोघे इकडे हॉलमध्ये बसलेले असतात. तेवढ्यात तिथे आकू येते. आकू बोलते की हे बघ आता दादा, तुझं आणि सुखीचं लग्न होणार आहे, त्यामुळे सर्व काही चांगल्या चांगले मुवमेंट्स मला आपल्या एका फोनमध्ये ठेवायचे आहे, त्यासाठी मला तुझ्याकडून एक स्मार्टफोन हवा आहे, असे ही आकू आता या सार्थकला सांगते. त्यावर सार्थक बोलतो की अगं आपण एखादा कॅमेरावाला बोलू आणि त्याला हे सर्व व्यवस्थित करायला सांगू. त्यावर आता ही आकू बोलते की नाही रे नाही रे दादा, ते खूप प्रोफेशनल माणसे असतात, ती फक्त महत्त्व महत्त्वाचीच ही मुवमेंट्स घेतात, असे पण आकू या सार्थकला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे वृंदा शलाका रूममध्ये असतात. वृंदा शलाकाला सांगते की मला आनंदी नाशिकमध्ये दिसलीच होती, परंतु माझ्यावर विश्वास ठेवायला कुणी तयार नव्हते. तर शलाका बोलते की हो अगं, सार्थकला सुद्धा आनंदी दिसली आहे आणि आनंदी जर पुन्हा आली तर सुखदाचं आणि सार्थकचं लग्नच होणार नाही, असे पण ही शलाका या वृंदाला सांगते. त्यानंतर आता ही शलाका या वृंदाला सांगते की आई, आता आपल्याला खूप मोठा डाव टाकावा लागणार आहे, आपण जर डाव टाकला नाही तर आपलं अस्तित्वच संपलं, असे पण शलाका या वृंदाला सांगते. त्यानंतर आता वृंदा या शलाकाला सांगते की आपण एक काम करूयात, आनंदीला शोधून आणूयात आणि सार्थक समोर उभं करूयात, मग आपल्याला सार्थक बघ किती आपल्यावर जीवापाड प्रेम करेल, असे पण ही वृंदा शलाकाला सांगते. त्यावर शलाका बोलते की अगं आई, परंतु त्या आनंदीला कुठे शोधायचं गं? त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता ही शलाका बोलते की आपण पेपरमध्ये आनंदीचा फोटो देऊयात, मग जो कोणी आनंदीला घेऊन येईल ना तेव्हा आपल्याला खूप मदत होईल, असे पण ही शलाका या वृंदाला सांगते. त्यावर वृंदा बोलते की नाही शलाका, आपण असं नाही करू शकत. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हा सार्थक रूममध्ये असतो. तेवढ्यात आता सुखदा तिथे येते आणि सुखदा बोलते की मी तुला हे विचारायला आले की तुला ऑफिसला जायला किती वेळ आहे, तुझा डब्बा पॅक करायचा आहे. त्यावर सार्थक बोलतो की नाही सुखदा, मला आज ऑफिसला जायचं नाही आहे. त्यावर सुखदा बोलते की का, काय प्रॉब्लेम आहे? त्यावर आता हा सार्थक बोलतो की अगं मला माझं मन सांगतं की आनंदी इथे जवळपास कुठेतरी आहे, त्यामुळे मी अजून एक चान्स घेणार आहे आनंदी शोधण्याचा, असे पण सार्थक या सुखदाला बोलतो. आनंदी इकडे संगमनेरला निघलेली असते, सर्वांची अगदी मनपूर्वक भेट घेत असते. मालती अण्णांना काळजी घेण्यासाठी सांगते, इकडे लीना व मनोजला सुद्धा काळजी घेण्यासाठी सांगते. त्यानंतर आनंदी सर्वांच्या मिठीमध्ये पडते. तर लीना बोलते की आनंदी पुन्हा कधी येशील? तर आता आनंदी बोलते की नाही वहिनी, चार दिवसांसाठी आले आणि बघ काय होऊन बसलं, आता नाही लवकर यायचे मी. सानूला मला कॉल करायला सांग आणि दादा तू वहिनीची काळजी घे, वहिनीला अजिबात त्रास देऊ नको, असे पण ही आनंदी या लीना मनोजला बोलते.
त्यानंतर मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही सुखदाई आनंदीला कॉल करते आणि विचारते की आनंदी, तू कुठे आहेस? त्यावर आता आनंदी सांगते की अगं मी नाशिकमध्येच आहे, परंतु मला संगमनेरला जायचं आहे. त्यावर सुखदा बोलते की नाही अगं, मला तुला भेटायचं आहे, तू प्लीज जाऊ नकोस, असे पण आता ही सुखदा या आनंदीला बोलते. आता सुखदाच्या तोंडातून हे सत्य ऐकताच आनंदीला खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, आता सुखदा ही आनंदीला भेटणार का आणि सार्थक व आनंदीची पुन्हा एकदा भेट होणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा video बघितल्याबद्दल धन्यवाद.